छत्रपती संभाजीनगर येथील कडा भवन परिसरातील काही नागरिकांनी बिबट्या दिसल्याचा दावा केल्यानंतर या भागात एकच खळबळ उडाली आहे. तर मंगळवारी या बिबट्याच्या पायाचे ठसे आढळल्यानंतर या भागात भीतीचे वातावरण पसरले आहे. मात्र पोलीस प्रशासन व वन विभागाने सोमवारी रात्री या भागात शोध मोहीम घेतली असता त्यांना बिबट्या कुठेही आढळून आला नाही. अठरा जुलै रोजी शहरातील प्रो प्रोझोन मॉलच्या पार्किंगच्या सीसीटीव्ही मध्ये बिबट्या कैद झाल्यानंतर शहरात एकच खळबळ उडाली होती. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले होते. नागरिक त्यांच्या घराच्या बाहेर निघायलाही घाबरत होते. अठरा जुलै पासून वन विभागाच्या वतीने या या बिबट्याची शोध मोहीम सुरू आहे. मात्र जवळपास दहा दिवसाचा कालावधी लोटल्यानंतरही वन विभागाच्या पथकाला या या बिबट्याचा अद्याप थांगपत्ता लागलेला नाही. दरम्यान शहरातील कडा भवन परिसरातील काही नागरिकांना सोमवारी रात्री बिबट्या दिसल्याचा त्यांनी दावा केला. यानंतर या भागातील नागरिक अश्विन परदेशी याने रेणुका माता सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन विलास भुमरे यांच्याशी संपर्क करून त्यांना या घटनेची माहिती दिली. माहिती दिल्यानंतर वन विभाग व पोलीस प्रशासनाने कडा भवन परिसरात शोध मोहीम राबवली. मात्र त्यांना कुठेही बिबट्या आढळून आला नाही. दरम्यान सोमवारी सकाळी शहरातील मुकुंदवाडी परिसरातही काही नागरिकांना बिबट्या दिसल्याचा दावा या ना काही नागरिकांनी केला होता व हाच बिबट्या एका मोठ्या नाल्यामार्फत कडा भवन परिसरात आला असल्याचा अंदाज या भागातील नागरिकांनी व्यक्त केला आहे. दरम्यान कडा भवन परिसरात मंगळवारी सकाळी बिबट्याचे ठसे आढळल्यानंतर या भागातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असून वन विभागाने तात्काळ या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी कडा भवन परिसरातील व शहरातील नागरिकांनी केली आहे. प्रतिष्ठान वार्ता न्यूज साठी चंदन लक्कडार, छत्रपती संभाजीनगर.